की शरद पवारांनी दोनशे पंचवीस निवडून आले, सत्तावन्न तर आरक्षण आहे, ते दोन्ही धरले तर तुम्हाला वाटतं वाट्याला काहीच नाही, तुमच्या वाट्याला काहीच नाही. आणि तुमच्या वाट्याला येणार नाही तर उद्या असणाऱ्या त्या विधानसभेमध्ये ओबीसीचं आरक्षण स्थगन करा. याचं कारण की त्यांनी जनगणनेची मागणी केलेली आहे आणि जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असणारं आरक्षण लागू करू नये, याला सैद्धांतिक अधिकार सुद्धा आहे. खानविलकरांचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं की जोपर्यंत शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ओबीसी किती आहेत याची टक्केवारी येत नाही तोपर्यंत आरक्षण थांबवा. उद्या ठराव जर मंजूर झाला तर ओबीसीना आज जशी आपण परिषद घेतोय, सभा घेतोय, उद्या अजून त्याच्यामध्ये मोर्चे काढावे लागतील, रास्ता रोको करावा लागेल. पण रास्ता रोको आणि अमुक करून पुन्हा मिळणार आहेत का? तर नाही. ते म्हणते जनगणना होईल, आम्ही कुठे नाही म्हणतोय तुम्हाला देतो, आम्ही फक्त एवढंच म्हणतोय की जनगणना आहे की नाही, जेवढी संख्या आहे तेवढ्या संख्याप्रमाणे देऊ ना आपण. जनगणना होणार नाही आणि आरक्षण काही लागू होणार. आणि म्हणून इथल्या कुठल्याही राजकीय पक्षावरती विश्वास ठेवला तर तुमचा घात झाल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी परिस्थिती. भारतीय जनता पक्षाचा असणारा एक नारा असतो की जो मुसलमानांचा नारा असतो, इस्लाम खतरे में, तशा रीतीने बीजेपीचा असणारा नारा आहे की हिंदू खतरे. मी इथल्या असणाऱ्या ओबीसीना विचारतोय आणि तुम्ही तुमच्या स्वतःलाही विचारा की वाडवडिलांचा असणारा जे देवस्थान आहे, घरामधलं धर्म आहे, तो तुम्ही सोडणार आहात का? तुम्ही सोडणार असाल तर खतरा आहे, तुम्ही सोडणार नसाल तर खतरा कुठून आला? भारतीय जनता पक्ष तुम्हाला फसवतोय धर्माच्या नावाने, हिंदू खतरेमध्ये आहे म्हणून फसवतोय. ते फसवत नसते तर त्यांनी असणाऱ्या जरांगे पाटील यांच्या मागणीला सरळ सरळ सांगितलं असतं की आमचा पाठिंबा नाही.
आमचा पाठिंबा नाही. ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे, या मागणीला आम्ही आमचा असणारा पाठिंबा नाही. मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल तो नंतरचा प्रश्न आहे, तो आपण विचार करू. परंतु भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलेली नाही, घेणारही नाहीत. उद्धव ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी घेणार नाहीत. हे दोन्ही पक्ष आपल्याला असं वाटतं की आपले आहेत, दोन्ही पक्ष हे आपले आहेत, पण दुर्दैवाने या दोन्ही पक्षांची भूमिका आपण बघितली तर आरक्षण विरोधी भूमिका आहे. यांची भूमिका आरक्षण विरोधी आहे आणि म्हणून आता त्यांची भूमिका काय, आम्हाला काय घेणं देणं आहे, आम्ही ब्राह्मण काय असतं समाजाचे आहोत, आम्ही ब्राह्मण काय असतं समाजाचे आहोत, आम्हाला काय घेणं देणं आहे, दोघं लढतील बघतील, जे वाचले ते आमच्याकडे येतील धर्माच्या नावाने. आणि म्हणून हे दोन्ही पक्षाने भूमिका घेतली नाही अशी असणारी परिस्थिती. तीच परिस्थिती मी म्हटलं काँग्रेसची आणि एन सी पीची आहे. शरद पवार असेल, बाळ बाळासाहेब थोरात असतील, मराठा समाजाची नेते आहेत आणि म्हणून त्यांना असताना भीती वाटते की जरांगे पाटलांच्या भूमिकेला पाठिंबा दिला तर समाज आपला पाठिंबा देतो, पण जरांगे पाटलांच्या भूमिकेला पाठिंबा दिला नाही तर आपला समाज आपल्याकडून जातो का ह्याची भीती आहे. आणि म्हणून ओबीसी या अवस्थेमध्ये कोणच त्यांच्या बरोबर नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीला स्वतःहून लढावं लागेल.